धाराशिव शहरात कचरा डेपोच्या धुराने नागरिक त्रस्त, प्रशासनाविरोधात दहा फेब्रुवारी रोजी रस्ता रोको आंदोलन. धाराशिव शहरातील देशपांडे स्टँड जवळील नगर परिषद कचरा कुंडीमधून सतत धूर येत येत असल्याने नागरिकांना मोठा त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नगरपालिकेच्या या कारभाराच्या विरोधात समस्त धाराशिव शहरवासी यांच्या वतीने दहा फेब्रुवारी रोजी देशपांडे स्टँड येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. धाराशिव शहरातील नगरपालिकेच्या कचरा कुंडीमधून सतत धूर निघत आहे. सतत धूर निघत असल्याच्या कारणाने तेथील सर्व नागरिकांस, लहान मुलांना व वृद्धांना खोकला, श्वास घेण्यास त्रास होत असून धुराच्या श्वासाने श्वास घेण्यास त्रास होत आहे. तसेच अनेक प्रकारचे धुरामुळे आजार होत आहे. सततच्या धुरामुळे नागरिक त्रस्त झालेले असून कचरा कुंडीच्या आसपासच्या भाग उमर मोहल्ला, खाजानगर, गणेशनगर, दर्गा रोड, बस डेपो परिसर, आयुर्वेदिक महाविद्यालय परिसर, अहिल्याबाई होळकर चौक येथील सर्व नागरिकांना, लहान बालकांना, या वृद्धांना नगर परिषद कचरा कुंडीचा त्रास होत आहे. त्यामुळे शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी देशपांडे स्टँड येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. शहरात असलेली कचराकुंडी शहराच्या बाहेर हलवावी या मागणीसाठी शहरवासियांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी निवेदनात देण्यात आलेला आहे.